नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आता जाते मी आमच्या आबांच्या गणपती शाळेकडे. तर बघा, दाखवते तुमका. ती बघा, ती बघा, ती गणपती शाळा. तर मित्रांनो, जाते आता मी आबांच्या आमच्या गणपती शाळेकडे. तर आता 156 एक हो 150 दिवस रवलेत फक्त गणपतींका. तर आपण जाऊया, चला. तर ही आमची रोजची पायवाट मित्रांनो, येऊची जाऊची. इकडे जवळच आमची बाजारपेठ. इकडे ना पावसात भरपूर पाणी असतं. इकडे पूर्ण सगळं हिरव्यागार असतं. आता शेती करणार नाही ते, पहिले करायचे भरपूर. तर मित्रांनो, तुमका एक दाखवते. तुम्ही कधी दुबईत गेलात? दुबईक <laughs> तुम्ही दुबईत गेला असतालात ना, तर दुबई कशी आणि आपलं इंडिया कसो होतो बघा, दाखवते तुमका. हे बघा, सगळे कुत्रे ना, सगळे पिशे ना इसकटून टाकतात. तर आता आमच्या जमिनीत नाही म्हणून बोलाक शकत नाही ना. हे बघा, इकडे कितको कचरा बघा. हा आपला भारत देश आहे, इंडिया आहे आपलं इंडिया, दुबई नाही इंडिया. तर मित्रांनो, ह्या माती गाळूचं मशीन असा आणि इथे माती ना अशी पूर्ण ठेवली जाता आणि कप्प्या कप्प्यात काढली जाता. तर ह्या माती गाळूचा मशीन असा मित्रांनो. आणि हे आमचे असत ओटवणे या गावातले, म्हणजे माझ्या मामीच्या गावचे ओटवणे या गावातले प्रसिद्ध मूर्तिकार असतात आणि ते छान छान असे मूर्ती बनवतात. त्यांची गणपती शाळा पण असा आणि ते साचे बनवण्याचं पण काम करतात. तर हे आमच्या इथे येतात आणि साचे बनवण्याचं काम करतात. तर ही गणपती शाळा आणि ही माती गाळूची मशीन असा. आता मित्रांनो सोपे झाला काम. त्यावेळी कुडती ह्यो प्रकार असायचो माती गाळूक, आणि आता ही गाळूची मशीन इली असा नवीन. तर ही आबांची आमच्या गणपती शाळा आणि काही माती वगैरे ठेवलेली असा मित्रांनो. आणि हे छोटे छोटे ना हाती बनवल्यान आमच्या आबांच्या पुतण्यान उंदीर आणि हे काही मूर्ती असतात. तर ही माका मूर्ती आवडली मित्रांनो यंदाच्या वर्षी मी. तर यंदाच्या वर्षा माझी ही मूर्ती असत. तर मित्रांनो, आमच्या आबांच्या गणपती शाळेत असे आणि मी आता लगबगीन इथे साचे बनवण्याचं काम चालू असा आणि तो बाजूक उभो असा ना तो आमच्या आबांचो पुतण्यो असा आणि तो आता बरीच वर्षा गणपती शाळा चलवता. तर आबांच्या आमचा पुतण्या तो खाली बसलाय तो.
तर हे लगबगीनं इकडे काम चालू असा मित्रांनो असा आणि अगदी काही दिवसच आता बाकी असत गणपती, 150 दिवस. आणि बाहेर येलात ना तर ही तुमका माती दिसताना अशी माती ठेवली जाता. आणि पहिला असा कुर्ती असो प्रकार असायचो, आता मशीनचा इल्यामुळे त्या आता मशीन इल्यामुळे आता काम सोपे झाला. तरी गणपती शाळा अगदी पूर्ण भरली जाता आणि गणपती खचाखच भरले जातात इकडे. या पूर्ण रांगेत इकडे 2-4 रांगे असतात आणि ह्यासाठी पण 2-4 रांगे असतात. तर आमच्या आबांची गणपती शाळा आणि आता पुतण्यो गणपती शाळा चालवता. तर आमच्या आबा मित्रांनो रंगकर्मी आणि अगदी एकांकिका स्पर्धा, नाट्यस्पर्धा, हे नाटकाचे सेट वगैरे लावणं हे काम आम्ही लहानपणापासून करत इलो त्यांच्याबरोबर. आणि आता त्यांचो पुतण्यो असा ना तो छानपैकी गणपती शाळा चलवता असा. तर हे इकडे ओटवणे या गावातले प्रसिद्ध मूर्तिकार असतात, त्यांची गणपती शाळा पण असा आणि ते साचे बनवण्याचं काम दरवर्षी करत असतात. तर या प्लास्टर वगैरे असा ना आता पूर्ण असा इथे पाण्यामध्ये मिक्स करून ना समप्रमाणात घेऊन नंतर मग वरती प्लास्टर केलं जातं. तर ही प्रोसेस खूप मेहनतीची असा मित्रांनो साचे. आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे तुमका शाळेमध्ये आमच्या तुमका मातीचेच गणपती भेटतले. तर पूर्ण सिंधुदुर्गात आमच्या आबांचा प्रथमेश रंगमंच म्हणून प्रसिद्ध अशी नेपथ्याचं सामान वगैरे सगळं, स्पॉटलाईट वगैरे सगळा नेपथ्याचं सामान आमच्या आबा आमचे करायचे. आणि त्यावेळी आम्ही आबांबरोबर जायचो लहान असल्यापासून, म्हणजे अगदी दहावीत असल्यापासून मी नाट्यक्षेत्रामध्ये म्हणजे नाटकाचे सेट लावणं वगैरे या गावोगावी जाऊन आम्ही करत येतो. तर आता ही गणपती शाळेत लगबगीनं आता काम चालू असा मित्रांनो. तर ही मेहनतीची कामं असतात मित्रांनो. आणि अगदी तर मित्रांनो असे हातात घेतलेत ना ते पट्टे बनवचे लागतात आणि ते पट्टी अशी लावून नंतर मग लेअरवर लेअर करून असा साचो बनवला जाता. तर ही शाडू मातीची पट्टी असा, ती अशी काही भागात अर्ध्या भागात लावली जाते आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस चालू होता. तर मेहनतीचा काम असा आणि या लगबगीन आता काम चालू असा. आणि आमच्या आबांचो पुतण्यो अगदी बरीच वर्षा आता आम्ही त्याच्याबरोबर काम करत असतो आणि बरीच वर्षा गणपती शाळा तो चालवत असा. तर आमच्या आबांचो पुतण्यो इकडे बसलो आतो टेबलावरती. तर मित्रांनो ही गणपती शाळा अगदी जुनी आबांची, त्यावेळी आबा आमचे 300-350 गणपती करायचे त्यावेळी. आणि आता नंतर नंतर थोडे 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 करून आता पुतणे वाढवता गणपती.
तर ह्यो आमच्या आबांचो पुतण्यो असा आणि छान अशी आमची गणपती शाळा चालवता असा.
तर मित्रांनो, आता साचे बनवण्याचं काम चालू आहे इकडे आणि आता अगदी 150 दिवस आहेत गणपतीला. 150 दिवस, 150 दिवसानंतर मग गणपती आपले येणार आहेत. तर आता साचे मारायचं काम करतोय आणि आता 150 दिवस आहेत फक्त मोजून. तर आमच्या आबांच्या गणपती शाळेकडे आहे मी.
तर मित्रांनो, अगदी लहानपणापासून आबांबरोबर आम्ही नाटकाचे सेट वगैरे लावायला असं जायचो आम्ही. तर नाट्यक्षेत्रामध्ये ओळख आमच्या आबांची आणि नाटकाचे सेट वगैरे. आता त्यांचा पुतण्या ते सगळं बघतो, म्हणजे जे तुम्हाला सेट वगैरे पाहिजे असेल ना नाटकाचा, तर तो सगळं ते हँडल करतो. तर ही गणपती शाळा आमची आबांची. आणि आता साचे बनवण्याचं काम चालू आहे. आता समोरच्या भागात आलेत आणि समोरच्या भागातलं सगळं प्लास्टर आता एक एक कप्पा पूर्ण करणार आहेत. तर असं पाणी घेतलं जातं आणि नंतर मग ते प्लास्टर त्याच्यात मिक्स करून, समप्रमाणात मिक्स करून नंतर मग त्याच्यावरती लावला जाता. तर ह्या असा आपला प्लास्टर. तर मित्रांनो, काही दिवसच रवलेत आता. तर चतुर्थी योग अगदी 150 दिवस असतात, लगबगीन काम चालू आहे शाळेमध्ये. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा छान छान. तर चांगले चांगले व्हिडिओ आता तुमका पुढे पुढे बघूक भेटतले. तर आता लगबगीन काम चालू असा मित्रांनो आणि अगदी काही दिवसच म्हणजे 150 दिवसच अगदी फटाफट जातले. तर लगबगीन आता इथे गणपतीचा काम चालू असा मित्रांनो. तर मग मित्रांनो, तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतंय, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो. कोणी सबस्क्राईब करूक नसतं तर सबस्क्राईब करा आणि नवीन कोणी इला असत तर सबस्क्राईब करा. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते तुमका.